केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून अठरा महिन्यांच्या थकबाकीदार महागाई भत्त्याबाबत एक मोठे अधिकृत पत्र जारी केले आहे. या पत्रात एप्रिल दोन हजार तेवीसपासून सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढणारा डीए बार डीआर थकबाकी स्वरूपात सोडवण्याची संपूर्ण प्रक्रिया सुरू केल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. हे अठरा महिने म्हणजे एक जानेवारी दोन हजार तेवीस, एक जुलै दोन हजार तेवीस, एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि एक जुलै दोन हजार चोवीस या चार हप्त्यांतील वाढीचा महागाई भत्ता, जो तांत्रिक कारणांमुळे रोखून धरण्यात आला होता, तो आता मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे. वित्त मंत्रालयाने सर्व मंत्रालयांना व विभागांना त्यांच्या कर्मचारी संख्येनुसार आणि वेतन विभागनिहाय सर्व थकबाकीची रक्कम तातडीने सादर करण्याचे आदेश दिले आहेत. पे अँड अकाउंट्स ऑफिसेसना पूर्ण तपशीलनिहाय हिशोब तयार ठेवण्यासाठी पंधरा दिवसांची अंतिम मुदत देण्यात आली आहे. यामुळे आता अठरा महिन्यांच्या थकबाकीची अंमलबजावणी प्रत्यक्षात येण्यासाठी सरकार आर्थिक शिस्तबद्ध पद्धतीने तयारी करत असल्याचे दिसते. या अठरा महिन्यांच्या महागाई भत्त्यात कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. उदाहरणार्थ, तीस हजार रुपये बेसिक पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला चार टक्के, तीन टक्के, तीन टक्के आणि चार टक्के अशा टप्प्यांत वाढीनुसार महिन्याला सरासरी दोन हजार दोनशे रुपये ते तीन हजार रुपयांपर्यंतचा फायदा होतो. त्यामुळे अठरा महिन्यात ही रक्कम चाळीस हजार रुपये ते पंचावन्न हजार रुपयांपर्यंत जाते. त्याचप्रमाणे पन्नास हजार रुपये पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सत्तर हजार रुपये ते नव्वद हजार रुपयांपर्यंतचा फायदा मिळेल. तर निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पेन्शनच्या पन्नास टक्केप्रमाणे डीआर मिळत असल्याने त्यांना पंचवीस हजार रुपये ते तीस हजार रुपयांपर्यंतचा लाभ मिळू शकतो. म्हणजेच अठरा महिन्यांची थकबाकी ही केवळ आकडेवारी नसून प्रत्यक्षात करोडो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सना होणारा अत्यंत मोठा आर्थिक दिलासा आहे. या पत्रामध्ये एक आणखी महत्त्वाची बाब नमूद करण्यात आलेली आहे, ती म्हणजे आठव्या वेतन आयोगाच्या तयारीसाठी पन्नास टक्के महागाई भत्ता पगारात विलीन करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. इतिहासात सातत्याने पाहिले जाते की महागाई भत्ता पन्नास टक्के ओलांडला की तो बेसिक पेमध्ये विलीन केला जातो आणि नवीन वेतन संरचना यावरच आधारित असते. यावेळीही तेच होणार असून सरकारने स्पष्ट केले आहे की fifty percent D A merger eighth Central Pay कमिशनच्या गणनेच्या आधीच लागू करण्यात येणार आहे. पन्नास टक्के डीए मर्जर झाल्यावर कर्मचाऱ्यांचं बेसिक पे आपोआप पन्नास टक्क्यांनी वाढते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पे पंचवीस हजार रुपये असेल तर पन्नास टक्के डीए म्हणजे बारा हजार पाचशे रुपये होतो. हा डीए मर्जर झाल्यावर हाच बारा हजार पाचशे बेसिकला जोडला जातो आणि कर्मचाऱ्याचा नवीन बेसिक सदतीस हजार पाचशे रुपये होतो. यामुळे फक्त बेसिकच वाढत नाही, तर त्यावर आधारित H R A, T A, N P S, gratuity, pension, leave encashment यांसारख्या सर्व घटकांच्या गणना आपोआप वाढतात. म्हणजे डीए मर्जर हा कर्मचाऱ्यांसाठी सर्वाधिक फायद्याचा टप्पा असतो.
आठव्या वेतन आयोगाबाबत या पत्रात असे संकेत देण्यात आलेले आहेत की रिवाइज्ड पे स्ट्रक्चरच्या गणनेसाठी मर्ज्ड डीएचा आधार घेतला जाणार आहे. म्हणजेच आठव्या सीपीसीचा fitment factor सध्याच्या दोन पॉईंट सत्तावन्नपेक्षा जास्त असेल. प्राथमिक अंदाजानुसार आठव्या सीपीसीचा fitment factor दोन पॉईंट पंच्याण्णव ते तीन पॉईंट शून्य पाच दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. डीए मर्जरमुळे हा फॅक्टर आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर आपण तीन पॉईंट शून्य शून्य फिटमेंट गृहीत धरले, तर पन्नास टक्के डीए मर्जरनंतर बेसिक सदतीस हजार पाचशेवर गेलेल्या कर्मचाऱ्याचा नवीन एट्थ सीपीसी बेसिक एक लाख बारा हजार पाचशे रुपयांपर्यंत जाऊ शकतो. तर पेन्शनर्ससाठी पेन्शनचा बेसिक पंधरा हजारावरून डीए मर्जरनंतर बावीस हजार पाचशे रुपये होतो आणि एट्थ सीपीसीमध्ये त्यांची पेन्शन सदुसष्ट हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचू शकते. हे आकडे सरळ सोट गणनेतून मिळतात आणि त्यावर इतर भत्ते जोडल्यास आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन जवळपास दुप्पट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. थकबाकीचा प्रत्यक्ष पेमेंट कधी मिळणार? पत्रानुसार संपूर्ण प्रक्रिया म्हणजे मंजुरी, आर्थिक पडताळणी, पीएओ ऑडिट, मंत्रालयांची अंतिम रिपोर्टिंग यासाठी साधारण पंचावन्न ते साठ दिवसांचा वेळ लागू शकतो. याचा अर्थ पुढील दोन महिन्यात अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीचा पहिला टप्पा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पेन्शनर्सलाही डीआरचा हाच लाभ वेळेत मिळणार आहे. एकूणच पाहता सरकारने अठरा महिन्यांच्या थकबाकीदार महागाई भत्त्याचा प्रश्न मार्गी लावताना एकाच वेळी आठव्या वेतन आयोगाची पूर्वतयारी, पन्नास टक्के डीए मर्जर, नवीन वेतन संरचना आणि fitment factor याबाबत मोठे संकेत देऊन कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण केली आहे. येत्या काही महिन्यात केंद्र सरकारचे कर्मचारी, पेन्शनर्स, रेल्वे कर्मचारी आणि संरक्षण दलाशी संबंधित लाखो कर्मचाऱ्यांना पगार व पेन्शन वाढीचा सर्वात मोठा लाभ मिळू शकतो. त्यामुळे या पत्रामुळे सध्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हे अपडेट दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाचा मार्ग पूर्णपणे मोकळा करत आहे.